एक मिनिट.
काय घेतलं मी तुम्ही नाही का टेन्शन.
हे बाळा.
कधी आधी भेटत नाही मला काय. सरांनी भांडणाची भाषा. दिलीप पिलके.
हा.
आणि शेवटचं तुझ्यासाठी.
पहिल्या ह्याच्यात झालं पाहिजे.
फुटला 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 फुटला. हा, फुट. 16. एक.
आणि पोलीस.
साहेब.
बोल. सावकार गाडी घेतली नवीन उद्घाटन.
आज अक्षय गवळी यांनी सावकार ट्रान्सपोर्टमध्ये 16 सीटर फुल AC, पूर्ण पुशबॅक सीट्स असणारी ट्रॅव्हलर ही म्हणजे बस ही नवीन आणलेली आहे. याआधी मला वाटतं 32, 20 सीटर त्यानं बस, कारण आता बऱ्यापैकी मित्रपरिवार, कुटुंबातली लोक एकत्र जायचं म्हटलं की छोट्या छोट्या गाड्या वेगवेगळ्या नेण्यापेक्षा सगळे एकत्र बसमधनं ट्रिपला जायचं ही संकल्पना वाढायला लागली आणि आता सगळ्यांना AC गाड्या गरजेच्या पडतात, कारण उन्हाची तीव्रता, प्रदूषण या सगळ्या ह्याच्यामुळे AC असणं महत्त्वाचं आहे. आणि अतिशय सुंदर सुसज्ज अशी ही अक्षयनं गाडी आपल्यासाठी उपलब्ध केली आहे. सर्व सातारकरांना याचा फायदा तो होईल आणि नक्कीच अक्षयच्या व्यवसायावर, म्हणजे प्रकाश शेटनी हा व्यवसाय, म्हणजे सावकार ट्रान्सपोर्ट हा पहिल्यापासून म्हणजे गवळी कुटुंबियांचा व्यवसाय आहेच, पण अक्षयनं स्वतः लक्ष घालून या व्यवसायात नाविन्यपूर्ण गोष्टी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्याला मी शुभेच्छा देतो आणि असंच त्याचा व्यवसाय वाढावा, त्यात आमची सर्वांचं जेवढं जमल तेवढं आम्ही नक्की सहकार्य करू, एवढंच.